बायोमेडीकल वेस्ट प्रकल्पामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट, प्रकल्पाला ग्रामस्थांचा विरोध. पाताळगंगा एमआयडीसी हद्दीत जैववैद्यकीय कचरा प्रकल्प येणार असल्याने रसायनी पाताळगंगा परिसरातील ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. गावगाव बैठका घेऊन या प्रकल्पाला विरोध सुरू आहे. खालापूर, पनवेल तालुक्यासह रसायनी परिसरातील ग्रामपंचायतींनी ग्रामसभेत ठराव करून हा प्रकल्प रसायनीत होऊ नये यासाठी निवेदन देत विरोध दर्शवला आहे. गोवंडी येथील एस एम एस इनोक्लीन हा प्रकल्प मुंबई हायकोर्टाने हलवण्याचे आदेश देताच कंपनीने खालापूर तालुक्यातील आत्करगाव येथे जागा निश्चित केली होती. जनसुनावणी दरम्यान तेथील नागरिकांनी विरोध केल्यानंतर बोरिवली पाताळगंगा येथे या प्रकल्पासाठी जागा निश्चित करण्यात आली. अशा प्रकल्पामुळे आठ ते नऊ किलोमीटरचा परिसर बाधित होऊ शकतो. त्यामुळे हा प्रकल्प येऊ न देण्यासाठी परिसरातील नागरिकांतून प्रयत्न सुरू आहेत. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.